हॅलो, गुड मॉर्निंग, सुप्रभात. कसे आहात सगळे? मी आशा करते की तुम्ही खूप छान असाल. पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओसह मी Rashmi तुमचं खूप सारं स्वागत करते. आत्ता वाजलेले आहेत 11:30 आणि माझी सगळी कामं उरकली. आज लवकर उरकून घेतलं. मला पूजा मांडायची होती म्हणून पूजा वगैरे झाली आहे, दिवाबत्ती केली आहे मी आणि पूजा दाखवते तुम्हाला. आणि आज दुपारी जेवणाला मी बटाट्याचे पराठे करणार आहे, कारण की संध्याकाळी सगळं नैवेद्याचं जेवण बनवणार आहे. त्यामुळे दुपारी आज जेवण काही बनवणार नाही आहे मी, फक्त बटाट्याचे पराठे गरम गरम प्रथम आणि मी खाईन. हे गेलेले आहेत कामाला, त्यांना नाश्ता वगैरे बनवून दिला मी. तर म्हटलं चला आता लई दिवस खाल्लेले पण नाही आहेत, तर खाऊया आज बटाट्याचे पराठे छानसे असे. त्यामुळे कुकरला बटाटे शिजायला लावलेले आहेत आणि पूजा वगैरे झाली आहे, तुम्हाला दाखवते पटकन. तर हे बघा, छानशी अशी माझी पूजा वगैरे मांडून झालेली आहे. दिवाबत्ती केली आहे, बत्ती लावली आहे आणि इथे सुद्धा दिवाबत्ती झालेली आहे. तर मला आता गुरुवारचं जे मी स्वामींचं पारायण करते दर गुरुवारी ते करायचं आहे. देवीचं पुस्तक मी संध्याकाळी वाचेन 7 वाजता. आणि आता पहिल्यांदा ना कुकर झाला की पारायणाला बसते आणि ते पारायण करून घेते. आणि इथे पराठ्यासाठीची बटाट्याची फिलिंग रेडी करून घेतली आहे मी, सगळे मसाले वगैरे टाकून. ह्याच्यामध्ये मी बऱ्याच वेळेला व्हिडिओ शेअर केलेला आहे. तर आपला जो हा बटाटा असतो ना, त्याचं आपण बनवतो त्याची जी फिलिंग, तर तो बटाटा त्यावेळेला पूर्ण असा सुक्का असला पाहिजे, अजिबात त्यात पाण्याचा अंश नसला पाहिजे. म्हणजे मग बटाट्याचे पराठे अजिबात फुटत नाहीत. शक्यतो लगेच उकडून लगेच बटाट्याचे पराठे करा. जर फ्रीजमध्ये आपण बटाटा ठेवला ना की त्याच्यामध्ये भरपूर सारं मॉइश्चर येतं, पाणी जास्त सुटतं त्या बटाट्याला, मग ते बटाट्याचे पराठे फुटतात. त्यामुळे आता मी हा गरम गरम शिजवलेला बटाटा जो आहे तो लगेच त्याचा साल काढून लगेच त्याचा मसाला बनवून घेतलेला आहे. हे बघा किती मस्त सुट्टा झालेला आहे, अजिबात चिकटत नाही आहे. तर अशा वेळेला जे बटाट्याचं मिश्रण असतं ना, तर त्यावेळेला बटाट्याचे पराठे अजिबात फुटत नाही आहे. आणि इथे मी पीठ मळून घेतलेलं आहे, फक्त गव्हाचं पीठ आहे, याच्यामध्ये मैदा वगैरे काहीच ॲड नाही केलेला. आणि मस्त ना चटपटीत आणि छान असं मिश्रण झालेलं आहे. असंच लागतं तेव्हा त्या बटाट्याच्या पराठ्यांना चव येते. मी याच्यामध्ये ना घरी केलेले चिली फ्लेक्स मिसळलेले आहेत, मी नंतर दाखवते तुम्हाला. ते चिली फ्लेक्स मी मिसळले, त्याच्यामध्ये लाल मिरची पावडर, चाट मसाला, मीठ, थोडासा गरम मसाला, हळद आणि कोथिंबीर, एवढं सगळं मिक्स करून मी हे छान मिक्स करून घेतलेलं आहे. चला आता पराठे केल्यानंतर दाखवते. बटाट्याचा पराठा बनवून झाला आहे, बघू शकता कुठेच फाटलेला नाही आहे. अगदी मी किती पातळ लाटलाय, त्याच्या आतली भाजी विजिबल व्हायला लागली, इतका पातळ लाटलाय, अजिबात फुटलेला नाही आहे. त्याच्यामुळे सारण जे आहे ना ते म्हणून सुक्कं करायचं असतं.
ओल का केलास? असा गार झाला असता ना बाळा पटकन.
जाऊ दे, जाऊ दे.
चीज टाकलं याच्यामध्ये, त्यामुळे तो चिकटून गेलाय पूर्ण, भरपूर असं चीज टाकलंय.
बघा मस्त असा पराठा झाला इथे.
चला आम्ही आता खातो आणि मग खाल्ल्यानंतर भेटते तुम्हाला. आज सकाळी ना मी नारळाचं पाणी घेतलं होतं प्यायला, त्याच्यामध्ये ना भरपूर मलई निघाली. तर ती मलई आणि माझ्याकडे ना म्हशीच्या दुधाची क्रीम होती 2 ते 3 दिवसाची साठवलेली, तर ते सगळं मिळून मी आज कोकोनट आईस्क्रीम बनवलेली आहे. जर चांगली झाली ना तर याची रेसिपी मी नक्की तुमच्यासोबत शेअर करेन. हे बघा छान अशी घट्ट झाली आहे कोकोनटमुळे आणि हे क्रीम होती ना माझ्याकडे तर त्याच्यामुळे, आणि फक्त म्हशीचं दूध याच्यामध्ये ॲड केलं आहे आणि साखर, बस असं सगळं मस्त मिक्सरला बारीक करून छान करून घेतलं आहे. चांगली झाली तर मी नक्की तुमच्यासोबत ही रेसिपी शेअर करेन. आता हिला सेट करायला ठेवून देते. तर पुस्तक वाचत बसले होते आत्ता आणि फायनली संपलेलं आहे हे पुस्तक वाचून. काल दुपारी वाचलं आणि आज दुपारी, तर जेमतेम म्हणतात एक मला 5-6 तास लागले असतील. काल 3 तास घेऊन बसले होते आणि आज 2.5-3 तास, 2.5 तास आज, असं म्हणजे 5.5-6 तासामध्ये हे पुस्तक पूर्ण संपलेलं आहे. कारण की छोटंसं आहे, जास्त काही मोठं नाही आहे, बघू शकता तुम्ही, छोटंसं आहे. त्यामुळे झालं वाचून माझं लगेच हे 2 दिवसामध्ये, कालचा आणि आजचा. खूप छान पुस्तक आहे आणि मी रेकमेंड करेन जी लोकं खूप जास्त विचार करतात, अति विचार त्यांच्या डोक्यामध्ये चालू असतात ना, त्यांनी हे पुस्तक आवर्जून वाचलं पाहिजे. आता फक्त मी 2च गोष्टी इथे तुम्हाला सांगू शकेन, कारण की मी सांगून तुम्हाला समजणार नाही. हे पुस्तक तुम्ही ज्यावेळेला वाचाल त्यावेळेला तुम्हाला कळेल. जी लोकं अतिविचार करतात तर आपल्या विचारांवर आपण कसं नियंत्रण मिळवायचं किंवा आपले विचार आपल्याला आपल्या दुःखाचं मूळ कारण बनू शकतात, घातक ठरू शकतात, हे या पुस्तकामध्ये अगदी व्यवस्थित आणि छान समजवलेलं आहे. किंवा कधी कोणता विचार केला पाहिजे, विचार कसे योग्य असतात, हे सगळं या पुस्तकामध्ये लिहिलेलं आहे. तर असं, आणि आपण येणारे जे विचार आहेत आपले, चांगले वाईट जे काय असेल ते, त्याच्यावर आपण नियंत्रण कसं मिळवू शकतो, ते सगळं ह्याच्यामध्ये लिहिलेलं आहे. खूप छान पुस्तक आहे. हे पुस्तक वाचल्यानंतर माझी पूर्णपणे खात्री आहे की तुम्ही हे पुस्तक वाचल्यानंतर तुमच्या विचारांवर तुम्ही नियंत्रण मिळवाल. तुम्हाला जी काही भीती असेल अंतर्मनामध्ये ती पूर्ण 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 गेलेली असेल आणि 80% तरी तुमच्यामध्ये फरक पडेल तुमच्या विचारांवर. इतकं हे सुंदर पुस्तक आहे, म्हणून मग मी आवर्जून रेकमेंड करेन, ज्या लोकांना खूप जास्त विचार करण्याची सवय आहे ना, त्यांनी हे पुस्तक आवर्जून वाचा. चला तर असं वाचून झालेलं आहे. आता दुसरं पुस्तक मागवायची तयारी आहे ॲमेझॉनवर, बघते आता. जेवण करायला घेतलेलं आहे. लवकर जेवण करते कारण की मी बायकांना बोलवलेलं आहे उद्यापनाला, त्यामुळे पटकन जेवण करून घेते. कुकर झालेला आहे डाळ भाताचा लावून आणि इकडे पीठ मळून ठेवलं आहे.
पनीर मटर बनवायचं आहे, त्यासाठी पनीर कट करून आता मी त्याला तुपामध्ये शॅलो फ्राय करणार आहे. आणि इथे हे फक्त कांदा टोमॅटो भाजून घेतला आहे मी. कांदा, टोमॅटो, कोथिंबीर, अद्रक आणि लसूण ते वाटणार आहे. पनीर मसाल्याला रेस्टॉरंट स्टाईल बनवायचं आहे. आणि थोडेसे काजू इथे मी भिजत घातलेत, तर ते ह्याने ना ग्रेव्ही छान थिक होते आणि टेस्ट येते, रिच अशी होते छान ती. आणि इथे थोडेसे हे फ्रोझन मटर आहेत, हे ठेवलेत. तर आता हे पहिल्यांदा ना पनीर मी तुपामध्ये शॅलो फ्राय करून घेते. मी आता काल जो व्हिडिओ टाकला होता, काल परवा व्हिडिओ टाकलेला आहे, की मी सांगितलं होतं त्या व्हिडिओमध्ये की किचनच्या ज्या टिप्स आहेत तो व्हिडिओ शेअर केला होता. त्याच्यामध्ये सांगितलं होतं की पनीरला स्वतःची चव नसते, तर त्यामुळे ना पनीरला तुम्ही तुपामध्ये शॅलो फ्राय करून घेतलं ना की पनीरला टेस्ट येते स्वतःची आणि भाजी आहे ना खूप टेस्टी लागते. त्यामुळे तुम्ही जर कधी असं पनीरला फ्राय करून घेत नसाल ना तर एक तर फ्राय करून घ्या आणि केलं तर थोडंसं तूप टाका त्याच्यामध्ये आणि तुपामध्ये त्याला छान शॅलो फ्राय करा, म्हणजे मग पनीरला स्वतःची टेस्ट येते, ती भाजीसुद्धा अगदी छान टेस्टी लागते. तर हे बघा, आणि पनीर ताजं असेल ना तर ते कढईला चिकटणार नाही अजिबात. आता ही नॉनस्टिक कढई नाही आहे, हे बघा, हे बघा अजिबात चिकटत नाही आहे, थोडंसुद्धा बिलकुल चिकटत नाही आहे हे. तर ते एक आपण ओळखू शकतो. आणि जर शिळं पनीर असेल ना तर ते कढईला खूप जास्त चिकटतं, हे पण मी सांगितलं होतं. तो व्हिडिओ बघितला नसेल ना तर तुम्ही नक्की जाऊन पहा, त्यामध्ये बऱ्याच अशा छोट्या छोट्या टिप्स मी शेअर केलेल्या आहेत तुमच्यासोबत. हे बघा किती छान असा गोल्डन कलर आलेला आहे या पनीरला. आणि थोडंसं असं तुम्हाला रबरासारखं चिवी असं म्हणतो ना आपण, तसं खायला आवडत असेल ना तर असं पनीर नक्की शॅलो फ्राय करून मग भाजीमध्ये टाका. पनीरची टेस्टच खरोखर वाढते. आणि थोडंसं असं हे आहे ना, असं थोडंसं असं रब्बर टाईप जर तुम्हाला आवडत असेल तर ते थोडंसं होतं हलकं, जास्त होत नाही, तर तसं होईल हे. आणि कच्चं पनीर आपण जेव्हा टाकतो ना तर बऱ्यापैकी ते भाजीमध्ये ना गाळ होऊन जातं, तर हे असं पनीर टाकलं ना तर भाजीमध्ये गाळ पण होत नाही त्याचा. तुम्ही असं एकदा नक्की करून बघा. वाटाणे पण मी तेलामध्ये फ्राय करून घेणार आहे, कारण की त्या ग्रेव्हीमध्ये वाटाणे शिजत नाहीत, त्यामुळे याच्यावर मी थोडेसे फ्राय करून घेणार आहेत वाटाणे पण. आज ना खीर शिरा हे न करता मी कस्टर्ड बनवलेला आहे, थोडासा वेगळा नैवेद्य म्हणून मग आज मी कस्टर्ड बनवले. तर कस्टर्ड पावडर टाकली आहे, दूध टाकलं आहे आणि साखर टाकली आहे बस. आणि हे छान असं घट्ट झालं आहे आणि थंड झाल्यानंतर ना ते अजून घट्ट होतं. तर आता ह्याला मी मस्त पहिले रूम टेम्परेचरवर आणणार आणि मग फ्रीजमध्ये थंड करायला ठेवणार आणि मग सगळे फ्रूट्स घालून मग नंतर तुम्हाला दाखवते फ्रूट्स ॲड केल्यानंतर. आता करून घेतलं आहे, बाकीचं सगळं जेवण पण झालेलं आहे. इथे मस्त paneer masala, paneer matar masala ready झालेला आहे बनवून. डाळ आहे आणि हा सकाळचा उपमा आहे, उपमा नाही आपले सॉरी शिरा नाश्त्याला केला होता तो. आणि इथे गरमागरम चपात्या. सगळं जेवण झालं आहे, आता हे सगळं आवरते आणि बघते बाकीचं काय करायचं ते.
याला मी थोडंसं थंड करून घेतलं आहे. जास्त वेळ नव्हतं ठेवलं, अर्धा तास ठेवलं होतं, तरी बऱ्यापैकी घट्ट झालं हे. आणि काजू बदाम मी मगाशीच याच्यामध्ये ॲड केले होते. आता याच्यामध्ये मी फ्रूट ॲड करणार आहे, चिक्कू, सफरचंद, केळी आणि इथे थोडं सीताफळाचा पल्प घेतलेला आहे आणि डाळिंबाचे दाणे वरून गार्निशिंगसाठी हे सोलून ठेवले. तर आता हे फ्रूट्स मी याच्यामध्ये ॲड करते. हे बघा, मस्त आपलं फ्रूट कस्टर्ड इथे रेडी झालेलं आहे. सगळे फ्रूट मी मिक्स करून घेतले छान. वरून असे डाळिंबाचे दाणे, वाव किती सुंदर दिसतंय ते डाळिंबाच्या दाण्यांमुळे, खूप सुंदर दिसतंय. चला आता देवीला पहिल्यांदा नैवेद्य दाखवते आणि पुन्हा थंड करायला ठेवते. जेवल्यानंतर मग सगळ्यांना देता येईल. ते एक नैवेद्य इथे देवाला ठेवणार आहे आणि एक इथे ह्या देवाला. असे दोन नैवेद्य काढलेत आणि जेवायला घेतलंय आणि इथे एक नैवेद्य देवीला ठेवलेला आहे. प्रथम खाऊन सांग मला कसं झालंय.
चांगलं.
अरे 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 अरे,
हे ग्लास कोणता रश्मी?
ते आपण आणलेलं डीमार्टमधून.
नाही, पण ते इथं.
व्हिडिओ एंड करायची वेळ झालेली आहे. तर चला, माझं बाळ इथे झोपलंय आणि गोड गोड खाल्लं त्याच्यामुळे लगेच झोपून गेला. आणि सकाळी लवकर उठतो ना 5:30ला, त्यामुळे ट्युशनमध्ये त्याला झोपायला पण भेटत नाही, तर तो झोपी गेला आहे. चला, व्हिडिओचा एंड मी इथेच करते. व्हिडिओ तुम्हाला दिवसभराचा कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आवडला असेल तर लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. लाईक पण एक नक्की करा. चला, उद्या पुन्हा भेटते अशाच एका छानशा नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत बाय बाय आणि शुभरात्री.